नमस्कार मित्रांनो, आता जी नवीन नंबर प्लेट बसवायची आहे त्याबाबत आपले कराळे सरांनी एक मस्तपणे व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ खूप महत्वाचा आहे. ज्यांच्याकडे टू व्हीलर गाडी आहे, फोर व्हीलर गाडी आहे, सर्व लोकांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा.
प्लेट आहे का, हे कोणाला लावणं गरजेचं आहे, कायच्यासाठी लावणं गरजेचं आहे, हे शानपण कोण सांगितलं, हे सगळं ज्ञान आपल्याला आता सरकार तर देणारच आहे, पण तुमच्याकडून पैसे वखराचा एक नवीन धंदा शासनानं सुरू केला आहे. आता लाडक्या बहिणीले 1500-1500 रुपये दिले, त्याचं बजेट आहे 46,500 करोड रुपये. हे पैसे आणणार कुठून? पुरं गव्हर्नमेंट गब्यात आहे. जे काही भारतात महाराष्ट्रामध्ये कॉन्ट्रॅक्टर आहे, त्या कॉन्ट्रॅक्टरचे 40,000 करोड रुपये थकीत आहे. काहून थकीत आहे? तर हे बंदे पैसे <clears throat> ह्या ज्या अशा स्कीम आहे याच्यात दिले. आता आपल्याला सांगते, जिथं तिथं तुम्हाला ट्रॅफिक पोलीसवाले रस्त्या रस्त्यात गाड्या अडवते, समृद्धीवर आडवे, एखाद्या चौकात आडवे. हेल्मेट म्हणजे तुमच्यापाशी लायसन आहे, RC book आहे, PUC आहे, सगळ्याच गोष्टी आहे. मग तुझ्या चोट्या हेल्मेट कुठं आहे? हेल्मेटचा फाईन. ठीक आहे, तुला गाडी थांबवली नाही, मागून फोटो घेऊन त्या उरावर फाईन मारते. जिथं तिथं टॅक्स हब काढणं चालू आहे. ठीक आहे, आता मार्च एंडिंगच्या नावाखाली प्रचंड लूट चालू आहे. आता हे हाय सिक्युरिटी, ठीक आहे, रजिस्ट्रेशन प्लेट आहे का, हे तर पाहणारच आहे. कोणाला लावणं कंपल्सरी आहे. एका एकाच्या घरी तीन तीन गाड्या आहे भाऊ, तीन स्कूटी आहे किंवा दोन बाईक एक स्कूटी. ठीक आहे, एखाद्याच्या घरी दोन तीन कारा आहे, त्याच्यानंतर दोन तीन मोपेड आहे, तर त्याच्या उरावरच सरकार बसणार आहे. आता मी तुम्हाला जे दाखवणार आहे, पहिले हे समजून घ्या का हे हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट काय आहे. अशी हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट आहे, MH 40 BP. ठीक आहे, हे गाडीचा नंबर आहे 4831. ठीक आहे, आता हे हिचा नंबर, हे कोणाची नंबर प्लेट असेल तर माझ्या नावानं बोंबलन, म्हणून त्याच्यातला मधातला नंबर हाईड केला आहे. आता हे नवीन हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट तुम्हाला लावणं कंपल्सरी केलं आहे. 1 एप्रिल 2025 नंतर ज्याच्या गाडीला हे नंबर प्लेट दिसणार नाही, त्याच्या उरावर बसून 5000 रुपयापर्यंत, ठीक आहे, 5000 रुपयापर्यंत फाईन वसूल करणार आहे, घेणं शेकून. ठीक आहे, मग आता या प्लेटमध्ये असं आहे का, तर सरकार म्हणते का गाडी चोरीला गेली तर गाडी गेलेली, चोरी गेलेली पटकन सापडन, पोलीस तिच्या पिछा करत असेल तर लेजर स्कॅनिंग करून तेच गाडी तुही होय का हे पाहता येईल. किंवा लोक जुन्या नंबरच्या गाड्या नंबर प्लेट, ठीक आहे, बदलवतात, नंबर बदलवतात किंवा दोन नंबरचे धंदे करतात, नंबर प्लेट बदलून उठून पळतात आणि लोक मग तेच गाडी पाहत राहते, भलत्याच नंबरवरून ते गाडी उठून पळते. असे विषय अनेक कारणं दिले. पुन्हा म्हणते का हे प्लेट अशी आहे, ठीक आहे, का हे प्लेट तुम्ही लावल्याच्या नंतर पोलीसवाल्यांना लगेच गाडी पकडता येईल. माय म्हणणं काय आहे, ही प्लेट ज्या नवीन गाड्या 2019, 1 एप्रिल 2019 नंतर ज्या ज्या नवीन गाड्या विकण्यात आल्या त्या सर्व गाड्याले, मग ते बाईक असो, मोपेड असो, कार असो का मालवाहू असो, त्या सगळ्या गाड्याले ही प्लेट लावण्यात आली. मग 19 नंतर जर गाड्या चोरीला गेली असेल तर कोणाच्या गाड्या सापडल्या नाही त्यांना खालतं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, सर आमची गाडी चोरीला गेली, अजून सापडली नाही. मला एका पोरानं सांगितलं, सर असा भोंगळ कारभार आहे, एका पोलीसवाल्याचीच गाडी गेली, या हेच नंबर प्लेट लावलेली, त्याची गाडी सापडली नाही. पोलीसवाले म्हणते, ठीक आहे, आणि शासन म्हणून राहिलं का या नंबर प्लेटची गाडी पोलिसाले पकडणं इझी आहे. काय इझी बिझी नाही, इझी असेल तर मला दाखव जा. हे पैसे कमवायचे नवीन धंदे आहे आता शासनाचे, कारण एका एकाच्या घरी दोन दोन तीन तीन गाड्या आहे आणि प्रत्येकाच्या, आणि तुम्ही असंघटित आहे विशेष म्हणजे, कारण तुमच्यावर फाईन मारला तर ठीक आहे, तुम्ही दुसऱ्याला सांगायला जाणार नाही. आता 2019 नंतरच्या गाड्याला हे प्लेट कंपल्सरी लावून आली आहे. याच्यात आहे का? तर याच्यात एक क्रोमियमच्या प्लेटमध्ये, ठीक आहे, अशोक चक्र आहे. क्रोमियमच्या मेटलमध्ये एक अशोक चक्र आहे इथं, ठीक आहे. आणि त्याच्या खालतं इंटरनॅशनल भारताचा, ठीक आहे, कोड आहे IND, ठीक आहे. त्याच्यानंतर आपला नंबर, ठीक आहे, हे स्टेट डिनोट करते. महाराष्ट्र असेल तर महाराष्ट्र, ठीक आहे, केरला असेल तर KL, ठीक आहे, गुजरात असेल तर JG. मग आता त्याच्यानंतर हे जिल्हा डिनोट करते. हे जे तुम्हाला दिलं आहे, ठीक आहे, हे जिल्हा डिनोट करते. मग त्याच्यानंतर सिरीज नंबर आहे आणि मग आहे तुमच्या गाडीचा नंबर. त्याच्यानंतर इथं एक नंबर दिला आहे. हा जो नंबर आहे खतरनाक नंबर आहे, प्रत्येक गाडीला वेगवेगळ्या भेटणार आहे. याच नंबरवरून तुमची गाडी जेव्हा लेझर स्कॅनिंग करत मागून पोलिसाची गाडी पिछा करत असताना किंवा एखाद्या गाडी एखाद्या ठिकाणी, कारण हे नंबर प्लेट काढता येत नाही म्हणते, कारण त्याले, ठीक आहे, कारण त्याले स्नॅपलॉक लावले आहे. हे इथं जे तुम्हाला काय ढोबर दिसून राहिले स्नॅपलॉक, हे स्नॅपलॉक, अबे हे स्नॅपलॉक म्हणजे रिपीट आहे, रिपीट. चोराले तर काही काढता येते का? तुम्ही काही लावा ना त्याले, ठीक आहे, तुम्ही 10-15 स्नॅपलॉक लावा ना, नाही चोर काढून नेईन तर चॅलेंज आहे, ठीक आहे. हे म्हणते स्नॅपलॉक, हे गाडीले लावलेले स्नॅपलॉक गाडीची प्लेट काढता येत नाही, हे काढून नेते, ते तुफान आहे त्याच्यापेक्षा, लावून वेल्डिंग ढोबर काढून टाकन. त्याच्यानंतर युनिक लेझर, ठीक आहे, इनहॅन्स्ड सिरीज नंबर आहे. हे जे मी तुम्हाला सांगितलं हा सिरीज नंबर दिला आहे, हा प्रत्येक गाडीला वेगवेगळ्या भेटणार आहे. आता हे सर हे प्लेट भेटन कुठं? याचा सगळ्यात मोठा भ्रष्टाचार सांगतो, ठीक आहे. हे प्लेट भेटन कुठं? तर हे म्हणते गव्हर्नमेंटच्या म्हणजे महाराष्ट्र राज्य परिवहन, ठीक आहे, मंडळाच्या वेबसाईटवर जा, महाराष्ट्र राज्य रोड ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंटच्या वेबसाईटवर जा, तिथं तुमच्या गाडीचा नंबर रजिस्टर करा, तिथंच पैसे भरा आणि प्रत्येक जिल्ह्यात यानं डीलर दिले आहे, त्या डीलरकडे ते प्लेट येईन, तिथं जाऊन तुम्हाला तो वेळ देईन, मेसेज येईन, तिथं जाऊन लावून घ्या, ठीक आहे. दुसऱ्याकडे भेटणार नाही. RTO authorise डीलरकडून किंवा ऑनलाईन गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवरूनच तुम्हाला हे प्लेट घेता येईल, अलत्या भलत्याकडून घेता येणार नाही. याच्यासाठी टेंडर विकले आहे, टेंडर करोडो रुपयाचे टेंडर दिले आहे बीजेपीनं, मला वाटते आपल्याच माणसाला दिले आहे. आता घोळ काय या नंबर प्लेटचा पहा, हे 3 स्पेशल फोटो याच्यासाठी घेतले, ठीक आहे. आता ए भाऊ, आता इथं पहा, हे जे मी तुम्हाला दाखवत आहे, ठीक आहे, हे काही माझ्या घरचा डाटा नाही आहे, ह्या डाटा आहे लोकमत मनी नावाचे एक लोकमत मॅगझिन चालवते, जे शेअर मार्केटमध्ये वगैरे, ठीक आहे, बऱ्याचशा लोकांना माहिती देते. आता महाराष्ट्रात याच्यावर, ठीक आहे, HSRP high security registration plate म्हणजे तुमच्या गाडीला जे प्लेट येणार आहे याच्यात 3 पट रक्कम आकारली म्हणते. आता हे 3 पट रक्कम कशी आकारली पाहता तुम्ही, आता इथं पहा ना, सत्यानाश पहा याचा, ठीक आहे. आता पहा मी तुम्हाला दाखवतो, ठीक आहे, हे 3 पट रेट पहा भाऊ, ठीक आहे. आता हे भाऊ याचं उत्तर तुम्ही विचारायला पाहिजे, ठीक आहे, तुम्ही विचारायला पाहिजे, तुमच्या उरावर बसणार आहे. आता गोव्यामध्ये बीजेपीचं सरकार, गुजरातमध्ये बीजेपीचं सरकार, महाराष्ट्रात बीजेपीचं सरकार. माय सरकारले म्हणणं आहे गोव्यामध्ये बाईकसाठी, ठीक आहे, 150 रुपयाची हे प्लेट भेटणार आहे, 150 रुपयाची प्लेट, तर हे महाराष्ट्रात 450 रुपयाची प्लेट आहे भाऊ, तिप्पट जास्त, तिप्पट, 155ची इथं, 450ची इथं. अबे हरामाचे पैसे आहे का बे तुमच्या घरी हो? ठीक आहे, अबे विचारा सरकारले. मी का म्हणतो, ज्याले टेंडर गोव्याचं दिलं त्यालेच महाराष्ट्राचं टेंडर द्या ना, चोट्टे हो. हा चुत्या समजून राहिले का आम्हाला? आणि तुम्ही येड्यात, तुम्हाला येड्यात काढून राहिलं सरकार. गोव्यात यायचं सरकार, गुजरातमध्ये बाईकसाठी 160 ची प्लेट आहे, गोव्यात 155ची आहे, आंध्रातही कमी आहे, झारखंडमध्ये कमी आहे. आपल्याच, ए भाऊ, आपल्याच महाराष्ट्रात असा कोणता होय रुस्तम का जो डायरेक्ट तिप्पट पैसे छापून राहिला? बरं, त्याच्यानंतर पहा, ठीक आहे, त्याच्यानंतर ॲटो गिटो जे आहे त्याले गोव्यात 155चीच प्लेट आहे आणि महाराष्ट्रात रपकन 500ची केली, गुजरातमध्ये 200ची आहे. मग तिन्ही ठिकाणी सरकार भाऊ बीजेपीचं आहे ना. मले म्हणायचं आहे, तुमचं सरकार तिन्ही राज्यात असताना, ठीक आहे, आमच्यावर अन्याय काऊन, वसूलता काऊन? हा, गाडी घेतली का 15 वर्षाचा टॅक्स हपकारता. पेट्रोल डिझेल भरलं, पेट्रोलवर तुम्ही, ठीक आहे, तुम्ही कृषी कल्याण कर म्हणून डिझेलवर 4.5 रुपये, पेट्रोलवर 5.5 रुपये हपकारता. हा, तुमच्या बापाची खेती आहे का? लावा सालेले आमच्या उरावर टॅक्स. बंदे पैसेच घ्या ना तुमच्या नड्ड्यात भरून कमावलेले, आम्हाला खाले ठेवू नका. हा, नुसते पैसे, पैसे, पैसे. हा, समृद्धी बांधला, त्याच्यावर 1 रुपये 73 पैसे, हा, पर किलोमीटर. ठीक आहे. नितीन गडकरी म्हणते टोलले पैसे, आम्हाला काही रोड बांधायला पैसे नाही का? घंट्या पैसे लागणार आहे का? ठीक आहे, तुम्ही लोकांकडूनच हपकारून राहिले पैसे, पैसे लागणार कुठं आहे हे आता? ठीक आहे, म्हणजे तुम्ही टॅक्स भरला, ठीक आहे, आरटीओची फीस भरली गाडी घेतल्यावर, त्याला आरटीओ रजिस्ट्रेशन फी म्हणते ते वेगळी. ठीक आहे, 15 वर्षाचा रोड टॅक्स वेगळा, पेट्रोल डिझेलचा टॅक्स वेगळा, सिमेंटच्या चांगल्या रस्त्यावरून गेले तर तुम्ही, ठीक आहे, टोल भरता ते वेगळ्या आणि हे वेगळं. आणि जर हे प्लेट नाही लावली तर तुमच्या उरावर 5000 रुपयापर्यंतचा फाईन रपारप हपकारणार आहे. पहा नाही हपकारंत. ठीक आहे, गोव्यामध्ये 203 रुपये, ठीक आहे, फोर व्हीलरची प्लेट 203 रुपयात आहे आणि हेच प्लेट 445 रुपयाची आहे महाराष्ट्र, 745. अबे, ठीक आहे, अबे 200च्या तिप्पट केले तर 600च होते. हे सरळ सरळ, ठीक आहे, ए भाऊ, चार पट पैसे करून राहिले, 350, 400% पैसे जास्त घेत आहे. मालवाहू लोडिंग गाडी असन, गोव्यामध्ये 232 रुपयाची प्लेट होणार आहे तिची आणि इथं महाराष्ट्रात 745. देवेंद्र फडणवीस साहेब, पाया पडून विनंती आहे, याले कारण दी हे आणि हे भाऊ साहेब, ठीक आहे, पाया पडून विनंती करतो. गडकरी साहेब, तुमच्या पाया पडतो मी. गोर गरीबाईले बक्षा थोडंसं, ठीक आहे. लाडक्या बहिणीचे पैसे देऊन राहिले तर त्याच लोकांकडून हपकारून राहिले तुम्ही. हा, एका हातानं देणे आणि दुसऱ्या हातानं काढून घेणे, कमीत कमी तर थोडीशी लाज बाळगा बा. ठीक आहे, मोदी साहेब, बमाल लुटणं चालू केलं जी तुम्ही आम्हाला. हा, या, ठीक आहे, बाईकवर, कारवर नंबर प्लेटच्या नावाखालतं हपका नाही, नाही लावलं 1 एप्रिल 2025 पासून तर तुमच्या उरावर बसून 5000 रुपयापर्यंत फाईन हपकारता असं म्हणून राहिले तुम्ही. गडकरी साहेब, पाजी गोरगरीबाईले बमाल लुटता बा तुम्ही, लुटा साल्याले, लुटा, लुटा. ठीक आहे, घ्या पैसे लोकांकडून प्लेटच्या नावाच्या खालतं, बमाळ प्लेटच्या नावाच्या खालतं पैसे हपकान चालू आहे. हे म्हणते हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट लावा, नाही लावली तर तुमच्या उरावर 5000 रुपयापर्यंत, ठीक आहे, टोल, ठीक आहे, म्हणजे तुमच्या उरावर पेनल्टी हपकारण्यात येईल. मग आता तुम्ही पहा, जर गाडी चोरीला गेली, ज्याची ज्याची गाडी 19 नंतरची हे प्लेट आहे, चोरीला गेली, सापडली नाही, त्यानं कमेंट्स करा. हे म्हणते का तुम्ही हे नंबर प्लेट लावा, म्हणजे तुमची गाडी चोरीला गेली तर पटकन पकडता येईल. पण याचं नाव आहे हाय सिक्युरिटी. का भेंड सिक्युरिटी होते माहीत पडते आता. ठीक आहे, ज्याच्या कोणाच्या गाड्या चोरीला गेल्या असेल, सापडल्या नसेल तर त्यांनी सांगा. ठीक आहे, आणि मी तर आता माहितीचा अधिकारच टाकणार आहे सरकारवर का 19 नंतर महाराष्ट्रात किती गाडीला चोरीला गेल्या, ठीक आहे, आणि किती गाड्या याच्यातल्या सापडल्या. मग याच्यातच हे सापडते पूर्ण आरटीओ विभाग. हे टपूनच राहते ना, कुठेही गाडी अडवण, काही अडवण, याले हपकार, त्याले हपकार. आता तर वसुली चालू आहे मार्च एंडिंगच्या नावाखालतं. अरे कुठेही चौकात राहते उभे बाबा, म्हणजे त्याच्यावर दबाव आहे. या पोलीसवाल्याचा काही विषय नाही, खालच्या कॉन्स्टेबलचा वरून प्रेशर आहे, वसुला, टार्गेट दिला टार्गेट, नाही तर नाही टार्गेट कमले तुझ्या उरावर आहेस मी. ठीक आहे, तर मग आमच्यासारख्या लोकांना, ठीक आहे, गडकरी साहेब, ठीक आहे, मोदी साहेब आणि फडणवीस साहेब, ठीक आहे, का पाप केलं जी महाराष्ट्रातल्या लोकांना, का तुम्ही गोव्यातल्या लोकायले स्वस्त्यात नंबर प्लेट देता? हे जे टेंडर आहे हे कोणाचं पोट भरणार आहे आणि कोणाच्या घशात जाणार आहे एवढ्याले पैसे? याचं उत्तर महाराष्ट्रातल्या जनतेला पाहिजे. हे जर पैसे महाराष्ट्रातल्या जनतेचे तुम्ही लुटत असाल तर महाराष्ट्राची जनता येड्यात निघाली आहे तुम्हाला मतदान देऊन. ठीक आहे, महाराष्ट्रातल्या जनतेनं तुम्हाला मतदान केलं तर हे पैसे खासाठी नाही दिलं. तर 150 रुपयाची तयार होणारी प्लेट तुम्ही 500 आणि 750 रुपयाला हफ काढून राहिले. याचं उत्तर महाराष्ट्रातल्या जनतेनं मागा. ठीक आहे, मूंग घेऊन बसू नका. ठीक आहे, मी बोललो तर मला काय होईल, माझ्यावर रिपोर्ट येईन का, मला कोणी शिवा देईन का? अबे बंद करा हे धंदे. अन्याय अत्याचार झाला तर बोला, हे तुमच्यावर फाईन आकारणार आहे. ठीक आहे, मायावर तर मी सक्षम आहे, मी पैसे भरू शकतो. मी गोरगरिबाचा विचार करून राहिलो. प्रत्येकाच्या घरी ह्या बाईक आहे, टू व्हीलर आहे, फोर व्हीलर आहे, ठीक आहे, मालवाहू गाड्या आहे, सगळं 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 सगळ्याच्या घरी. असं नाही आहे आता सगळे लोक जवळपास सधन आहे आणि त्याच्या घरात गाड्या, सगळे म्हणजे जवळपास लोकांच्या घरात, ठीक आहे, जेवढी काही फॅमिली आहे याच्यातल्या 30-40% सोडल्या तर 60% लोकांकडं बाईक, टू व्हीलर आहेच कोणती नाही कोणती. आणि त्याला हे नंबर प्लेट लावणं कंपल्सरी केली आहे. केंद्रातून आदेश आहे राज्याले, तर राज्यात परिवहन मंडळ आहे, ठीक आहे, रोड ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंट आहे, त्याला कंपल्सरी केलं आहे आणि त्याच्यातून बमाड अशी वसुली चालू आहे. तुम्हाला याच्याबद्दल काय वाटते, गडकरी साहेबाबद्दल, ठीक आहे, मोदी साहेबाबद्दल आणि त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेबासोबत बद्दल? खूप चांगलं सरकार हे चालवत आहे आणि मस्त तुमची गरम फडक्यानं शेकवत आहे. खालतं तुम्हाला कमेंट्समध्ये कसं वाटते, बरं बरं वाटते का मला सांगा. ठीक आहे, नाही तर मग गुपचाप नंबर प्लेट लावून घ्या, नाही तर मग 1 एप्रिल 2025 नंतर तुमची, ठीक आहे, माखवल्याशिवाय ठेवणार नाही.